नुकतंच महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ बनलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या सर्वच पक्षांमधील तशी योग्य व्यक्ती आहे मुख्यमंत्री पदावर, म्हणून आमच्या त्यांच्याकडनं काही अपेक्षा आहेत. आणि आज आम्ही त्यांना एक नावानिशी संबोधन करतो. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही खरोखरच जर समजा जनतेशी प्रामाणिक असाल तर जे तुमच्या हातामध्ये आहे ते तुम्ही करू शकता चांगलं काम. जळगाव जिल्ह्यातील आमदार गुलाबराव पाटील उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पालकमंत्री होते जळगावचे, तेव्हा यांनी कोरोना काळामध्ये खूप भ्रष्टाचार केला आणि त्यांच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रारी आहेत, कोर्टात खटला दाखल आहे आणि औषधी आणि यंत्रसामुग्री खरेदी न करता त्यांनी निधी हडप केला होता असं ॲफिडेव्हिट सिव्हिल हॉस्पिटलमधील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पण कोर्टात सादर केलेलं आहे. डॉक्युमेंटरी सगळेच पुरावे उपलब्ध आहेत आणि कोर्टात दाखल केलेले आहेत, पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई न्यायाधीश करत नाही. कदाचित न्यायाधीशांचा असा समज असेल की जो कोणी मंत्री किंवा पालकमंत्री असतो त्याला भ्रष्टाचार करण्याचा पदसिद्ध अधिकार असतो असा न्यायाधीशांचा समज झाला आहे, किंवा त्यांना तसं शिकवलं जात असेल, किंवा त्यांना कोणी हायकोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा, प्रधानमंत्रीचा किंवा राष्ट्रपतीचा आदेश असू शकतो की तुम्ही असं असं करा. पण आमचा आक्षेप आहे या गोष्टीला, हे आम्हाला मान्य नाही. गुलाबराव पाटील यांच्यावर ऑलरेडी जर समजा भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि तरी तुम्ही त्यांना मंत्री बनवत असाल तर देवेंद्र फडणवीस साहेब हे साफ चुकीचं आहे. आणि जर तुम्हाला खरोखर त्यांच्यावर इतकं प्रेम असेल, आस्था असेल किंवा तुम्हालाही काही त्यांच्यातून आर्थिक लाभलोभ असेल तर किमान मंत्री पद देण्याच्या ऐवजी त्यांच्यावरील जो खटला आहे हा शीघ्रगतीने चालवला यावा. असेही न्यायाधीश जे आहेत, मी नेहमीच कोर्टामध्ये जातो, टंगळमंगळ करतात, काहीच कामं करत नाही, टाळाटाळ करतात, मुद्दामून टाळाटाळ करतात. मी पाहिलं आहे. म्हणजे फिर्यादींना, आरोपींना, साक्षीदारांना घराघरा फिरवणं हे न्यायाधीशांना खूप आवडतं, असं मी त्यांची मानसिकता अभ्यासलेली आहे. तर आता तुम्ही मुख्यमंत्री पदावर आहात आणि तुम्हाला गुलाबराव पाटलांवर विशेष प्रेम आहे, कारण त्यांना भ्रष्टाचार जमतो, तर तुम्ही असं करा ना, त्यांच्यावरील जो काही आरोपाचा खटला आहे, खरा असो खोटा असो, तो स्पीड कोर्टातून चालवण्यात यावा. तसं आदेश तुम्ही देऊ शकता आणि तोपर्यंत त्यांना मंत्रिपदावर ठेवू नये. त्याचं कारण असं आहे, जरी जळगाव ग्रामीणमधील मतदारांना भ्रष्टाचार करणारा माणूस आवडत असेल, मताचे पैसे देणारा माणूस आवडत असेल, ती त्यांची मानसिकता, ते लोकमत झालं, ते जनमत झालं. चोरांना चोर आवडतो, सज्जनांना सज्जन आवडतो, हे जनमत आहे, त्याचा आपण आदर करावाच लागेल आपल्याला. पण आमदाराला मंत्री बनवताना तो एक शासनाचा प्रतिनिधी असतो, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्ट आहे ती, तो निर्णय घेतो, तो शासकीय प्रशासकीय कारवाईचाही निर्णय घेतो, निधी वितरणाचेही निर्णय घेत असतो. म्हणून त्याला या अशा निर्णयक्षम जागेवर ठेवू नये, मंत्रिपद देऊ नये, असं माझं स्पष्ट मत आहे. आता तुम्ही फडणवीस साहेब कायद्याचे अभ्यासक आहेत, तुम्हाला याचे ज्ञान असणं आवश्यकच आहे आणि आहेच. तुम्ही 288 आमदारामध्ये एकमेव असे हुशार आमदार आहेत आणि तुमची ती लायकी आहे मुख्यमंत्री पदावर, आणि म्हणून माझं अपील तुमच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे आणि तुम्ही विचार केलाच पाहिजे आणि तुम्ही टाळाटाळ करू नये असं माझं म्हणणं आहे.